आमचे आमदार, आमचे आमदार कुठे गेले? तब्येत बरी का? आशीर्वाद राहू द्या. वा, काय नाही कॉफी, तुम्ही भेटलं, तुमचं प्रेम हीच कॉफी. ताई बरं आहे का? काळजी घ्या. चला राहू द्या, आशीर्वाद राहू द्या. अहो, राहू द्या, अहो, राहू द्या.
असं कुठं असतं का? असं कुठं असतं का?
हार्दिक शुभेच्छा. नाही नाही, गळ्याला लागायचं आपलं, बाकी काय नाही.
अहो, राहू द्या.
नाही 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 नाही, असं कुठं असतंय का?
हा नमस्कार, राहू द्या आशीर्वाद.
हो आहे ते.
चला चला चला.
येऊ का?
बाकी बरं आहे? मजेत राहायचं, आयुष्य एकदा आहे, परत परत नाही. भेटूया. चला पाटील नमस्कार.
तुमच्या संघ
नाही नाही, तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे ना.
नाही नाही, राहू दे राहू दे.
अण्णा
नमस्कार. आहे भाऊबंद.
भाऊबंद भावके. चला चला. हा आव्हान ना, बरं आहे का?
आहे लक्ष आहे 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 लक्ष आहे लक्ष आहे.
राम राम. राम राम.
हो.
नातू का?
हा, नातू.
वा. बाबाकडून काय घे ना मी सगळं वडा बेडा काय तुला?
पेढा.
पेढा. वडा पेढा. बरं आहे का बाबे?
मस्त.
कन्या?
शिरूर आहे आता. दर्शन.
दर्शन बरोबर आहे.
दर्शन.
भेटू. बाळा, एक पत्र दे. दे, चल, चला. दिलं. हाय.
आपण सारखं.
बाबा. बरं आहे का?
हा, ठीक आहे, ठीक आहे.
बाबा राम. बाबा राम राम. हो दे. बरं आहे का? आता विधानसभा लढणार आहे. तुम्ही लोकांनी आशीर्वाद दिला तर विजय होतो. काय लढायचे ना? निवडणूक लढली पाहिजे. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायला आलो. तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून आपण तालुक्यामध्ये रस्त्याने चांगला केला, गाव चांगलं झालं. आता अजून कामं करायची आहेत आपल्याला भरपूर. हा, आशीर्वाद राहू द्या.
हो.
चालेल. लक्ष राहू द्या. येतो. कुठे ताई, कुठे माझी? का येत नाही बाहेर ते? टॅबलेट दिलं ना? हा, हा, दिले, दिले. बरं, राहू द्या एकदा. एकदा, एकदा.
आम्हाला गावाचा अभिमान नाही.
ना, अभिमान असताना काय आलं?
आहे आतमध्ये. चला आतमध्ये.
आता बोलव नाही तर लोक इथं सगळे बाहेर.
पायाने नाही उठता येत लवकर.
हा काय? बरं आहे का? नाही, आता जेवण नाही. आता काय लय राऊंड मारायचं आहे. सकाळी नाश्ता केला, चपात्या खाल्ल्यात दोन. ताई, इकडे इकडे वाटतं. अरे वा, जेवण चाललंय. बस बस बस.
जेवण.
चल काय आहे? नको, मी आहे, तू जेव. दादा जेवू दे.
जेवा.
मी आहे का तू? मी तो जेवतोय आजचं परत. खूप लोक आहे आता.
चालेल चालेल.
बहिणीचा आशीर्वाद भावाला असू दे पाहिजे झालं.
खायचंय ना आमचं.
ते फॉर्म भरले का?
नाही भरले अजून.
भरून घ्या ना ते.
भरते भरते.
दर महिन्यात 1500 रुपये.
तू कधी आला?
आहे, आहे. चला.
आम्ही हाय पाठीशी गाव.
धन्यवाद ताई, काळजी घे. तुझी तब्येत बरी का? तब्येत बरी का तुझी?
नाही ना.
तुला एक डॉक्टर देतो मी, तुला एक डॉक्टर देतो मी, अपॉइंटमेंट घेतो.
नाशिकची.
नाशिकची एवढी भारी आपण डॉक्टर आहे, तुला पायावर उभं राहून चालायला लावेल ती.
चालेल ना.
मी पाठवतो तुला.
चालेल.
ते आपल्या चिकन शिंग्याशी बोलतो मी.
चालेल.
आणि अपॉइंटमेंट घेतो आणि तू जा. मला बरं केलंय दुखण्याने, तुला बरं करतील.
हा ना, माझं लयच फार बेकार काम झालंय.
मी करतो.
चालतंय, ठीक आहे. मला पत्ता द्या मग.
अपॉइंटमेंट घेतो आईची.
का?
तिला चालता येत नाही ना?
हा, ते.
तिला एकदम भारी डॉक्टर देतो मी, अपॉइंटमेंट घेतो, तुला घेऊन जायचं तू. तुला आपण चालायला लावतो मी, काळजी नको करू. हा, ठरलं आपलं. ओके. पेढा आहे कुठं तुला?
काय?
हा, thank you. तुला पहिला थोडा घालतो पहिला. Thank you. हा पेढा आपला विजयाचा पेढा, तुमचा आशीर्वाद. दरे बाळा, दरे. आता घ्यायला देतो पुढच्या वेळेला. चला नमस्कार.
इथंच असू द्या, खाली नको.
येणार ना. चला, कुठल्या महिला आहेत आपल्या?
इथले.
ते यांचं करताय का? ते ऑनलाईन भरतात ते?
नाही, झेरॉक्स काढतो.
झेरॉक्स करताय.
तेच चाललंय.
तेच चालेल ना. 1500 रुपये. ताई नमस्कार. ते 1500 रुपयाचं जे आहे ना आपलं मुख्यमंत्री योजनेचं, ते सर्वांनी करा बरं का. 1500 रुपये तुम्हाला आता शासन देणार आहे.
गुरुवारी आपण ग्रामपंचायतीमध्ये कॅम्प ठेवलाय.
कॅम्प ठेवलाय ना, तर 1500 रुपये आपल्याला दर महिन्याला मिळणार आहे. आपण सर्वांनी आपलं आणि हे तुमचे ओळखपत्र आहे ना, एवढंच घेऊन जायचंय आणि भरून घ्यायचंय. कळलं का?
Rationing card.
यांचा ऍक्सिडेंट झाला तर मी फार भेटायला त्यांना नगरला गेलतो.
पुनर्जन्म झाला.
पुनर्जन्म. कुठे गेलतो भेटायला?
नगर.
नगरला.
आम्ही त्यांना कधी म्हणतो पुनर्जन्म आहे तुमचा.
आहे.
पुनर्जन्म झाले.